पाहायला मिळते तिकडे जरांगेंचं आंदोलन सुरू असताना गेलं पाच सात ते दिवसापासून लक्ष्मण आखे ओबीसी समाजाच्या मागण्यासाठी आंदोलनाला बसले तसं बघता सरकार या दोघां दोन्ही समाजासाठी अपयशी ठरले असं वाटतं तुम्हाला माझ्या मी ओबीसी आहे माझ्या पण माझी पहिल्यापासून भूमिका होती की महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडू नका तो कोणी असो पण महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष जाती व्यवस्था आहे आणि ती जाती व्यवस्था एकत्र राहत होती गावामध्ये मराठी होते गावामध्ये नावी होते गावामध्ये लोहार होते गावामध्ये कसाई होते तांबट होते सगळेच होते गावामध्ये वाणी होता कुंभार होता ही ही जी व्यवस्था चालत आली होती ती बिघडवण्याची काम ह्या माध्यमातून झालं आणि हे सरकारनेच केलं सगळं हे सगळं खापर फोडायचं असेल तर फक्त सरकार जबाबदार आहे याला भडको त्याला भडको याला अगलाव त्याला अगलाव हातात माझं सगळ्यांनाच म्हणणं आहे की संविधानाप्रमाणे जे होत असेल ते होऊ द्याच कारण नसताना त्याच्यात ताण तणाव निर्माण होईल असं वक्तव्य कुणीही करू नये शांत बसून त्याच्यातनं मार्ग काढावा आणि सरकारनेही उलच अर्ध्या जणांना इथे पाठव अर्ध्या जणांना तिथे पाठव अर्ध्या जणांना हे बोलायला सांग अर्ध्या जणांना हे बोलायला बोला सांग करू नये हे धंदे वाईट आहे माझ्या संपर्कात एकही माणूस नाही त्यांच्या संपर्कात असतायत ते बोलतायत मी कोणाशी बोलतही नाही आणि माझ्या संपर्कात कोणी येतही नाही

राज्यात विशेष करून मराठवाड्यात एक स्प्लिट झाला क्लिअर कट मराठा वर्ष ओबीसी सगळ्यांना अपेक्षा होती की आपण तिकडे जाल मी स्वतः सुप्रिया त्यांनी सांगितलं होतं आम्हाला आम्ही विचारलो की तुमचं कोणी जाणार का नाही ते आवड जाते आताच आपण गेला जाणार काय जाणार ना मी नाही जाणार विधानसभेसाठी आम्ही सगळ्या सगळे दौरे करणार राष्ट्रवादीच्या भाजप कुठलं कार्ड कधी खेळेल पण प्रत्येक वेळा तीन पत्त्याच्या डावामध्ये आपलेच ऐक्य निघतील असं काय समजू नका ह्या जुगार खेळण्याची जुगार खेळण्याची जी सवय लागली ना

मी ह्या विषयात सुरुवातीपासन एकच म्हणणं मानत चालू आहे की संविधानाप्रमाणे जे करता येईल ते करावं संविधानाच्या बाहेर तुम्हाला जाता येणार नाही आणि कृपा करून कोणीही भुजबळांवर पण टीका केलेली त्यावेळेस ते बोलले की नाव्याने नाव्याने आता केस काढू नये असा तुझा भाव द्वेष शेवटी आर्थिक नाडी बाल बाळाबलोकरांशी जोडलेली आहे समाजाच्या प्रत्येक टप्प्यावर आहे

ते आहेत ना कुठं जाणारच जातीला सोडून जाऊन जाऊ शकू शकतात पण ज्याची ज्याची भूमिका असते माझी भूमिका आहे मी भूमिका आज घेत नाही सगळं सुरू झालं त्यावर मी बोललो होतो की भुजबळ जे बोलतात ते चुकीचं बोलत आहेत असं आहे की मराठी ओबीसीच आरक्षण हे कोणीच काढू शकत नाही आणि दुसरी गोष्ट जे काही कॅबिनेट मध्ये निर्णय होतात मला कुणाला विरोध करून कॅबिनेट बंद बाहेर पडायला पाहिजे ते करायचं नाही अनुरूपत बाहेर येऊन भाषण करायची बरोबर नाही या जाऊ द्याचा हे जा आय माझा समर्थन मी आता जाहीर करतोय पार्टी सारथी महाज्योति पीएचजी विद्यार्थी यांना गेले अनेक वर्ष स्कॉलरशिप मिळालेली नाही विडेवाड्यापासून ते मुंबई पर्यंत चालत जाणार आहे माझा या लोकांना पूर्ण समर्थन आहे हे सरकार मागासवर्गीयांच्या विरोधात आहे हे सरकार मागासवर्गीयांचं शिक्षण बंद करू इच्छित हे एवढी पोरं पीएच डी ला बसतायत एकही पोराला फी मिळत नाही ते जगायचं कसं पुढे जायचं कसं मागासवर्गीयांच्या शिक्षणामध्ये अडथळा आणणाऱ्या ओबीसी एस सी एस टी तिन्ही म्हणजे या समाजातल्या ऐंशी टक् सत्तर ते ऐंशी टक्के लोकांच्या शिक्षणामध्ये अडचण आणणाऱ्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो कमॉन गायज हरी आप हर सुना एक ब्रेक ले लेते गायज आम डेलिंग यू तुम लोग को सही से ट्रेकिंग नहीं आता बट दॅट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना ये रेड वाला है सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना <laughs> <laughs> monington oxyrich proudly indeed